मैदानावरील असणाऱ्या औपचारिकता पूर्णत्वास नेण्याच्या दृष्टिकोनातून सर्व मान्यवर मंडळी या क्रीडानगरीच्या बरोबर क्रीडानगरीमध्ये मध्यभागी आपल्याला पाहायला मिळतात उभय संघ. एक छान असा क्रीडा महोत्सव दिनांक 7, 8 आणि 10 March 2020 रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. खऱ्या अर्थानं प्रो कबड्डीच्या माध्यमातून या कबड्डी खेळाला विशेष महत्व प्राप्त झालं. काळाच्या ओघात हा खेळ कालबाह्य होतो की काय अशी भयावह परिस्थिती निर्माण झालेली असताना प्रो कबड्डीच्या माध्यमातून पुन्हा एकदा या खेळाला ऊर्जितावस्था प्राप्त झाली आणि या परिसरामध्ये अनेक संघ, नवनवीन संघ उदयास आले. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी मनपूर्वक असे धन्यवाद द्यायला हवेत वाघजाई क्रीडा मंडळ निवळीला. छान असं आपण या ठिकाणी क्रीडा महोत्सवाचं आयोजन केलं.
या गावचे गावकर दत्ताराम गडशी तसेच शांताराम गडशी यांच्या हस्ते इथं पार पडत आहे. आणि अशा तऱ्हेनं सर्वांनी जोरात टाळ्यांच्या गजरामध्ये याचा आनंद लुटायचा आहे. गावकर आणि मानकर यांच्या हस्ते हे उद्घाटन सोहळा.
पंचमंडळींनी मैदानाचा ताबा घेतला. पंचमंडळींनी मैदानाचा ताबा घेतल्यानंतर चालू सामन्याची नाणेफेक. या मैदानावरचा भाग्याचा कौल जो आपण म्हणतो, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी हस्तांदोलन केलं, लढत द्यायची तर ती मैत्रीपूर्ण असं अभिवचन घेतलं गेलं आणि दोन्ही संघाचे कर्णधार नाणेफेकीला सामोरे गेले. या गावच्या प्रथम नागरिक तथा सरपंच महोदयांच्या शुभ हस्ते या सामन्याची नाणेफेक झाली आणि सामन्याचा नाणेफेकीचा भाग्याचा कौल केला तो या ठिकाणी वाघजाई निवळीच्या बाजूने भाग्याचा कौल. आणि या भाग्याचा कौल आपल्या बाजूने घेत असतानाच भाग्याचा कौल आपल्या बाजूने घेतला आणि मैदान स्वीकारलं. आणि चाल करून येण्याची संधी कोणाला दिली तर समोरच्या असणाऱ्या तिवरे संघाला. छान असा पहिला सामना, टोटल सामना 14 मिनिटाचा, 7 मिनिटाचं पहिलं सत्र. या 7 मिनिटाच्या पहिल्या सत्राला दोन्ही संघ सामोरे गेले. पंचांच्या विसलचा आवाज झाला. सहाय्यक पंच जागृत असल्याची जाणीव पंच मंडळींनी करून घेतली. या सामन्याला सरपंच म्हणून काम पाहणार आहेत, सामनाधिकारी म्हणून काम पाहणार आहेत उमेश जाधव.
आणि मैदानावरती या चालू सामन्याचे पंच म्हणून काम पाहत आहेत विश्वनाथ खाके आणि उमेश बाई. अतिशय दर्जेदार अशी पंच मंडळी. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं पुन्हा एकदा स्वागत. सरपंचांच्या विसलनं सामन्याला सुरुवात झाली. पहिला सामना आणि सलामीची पहिली चढाई तिवरे संघाकडून, ज्यानं
मी बबन श्रीपद गडशी यांना विनंती करतो त्यांनी खामकर भाऊंचं
5 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू आक्रमण करतो.
पुष्प देऊन स्वागत करावं.
सुंदर आक्रमण करण्याचा प्रयत्न.
धन्यवाद.
निदान रेषेच्या आसपासचा खेळ आहे. सलामीची पहिली चढाई होती आणि ही सलामीची पहिली चढाई तितकीच कमालीची करून आपल्या दिशेने झालेला सुखकर असा परतीचा प्रवास जो पाहायला मिळाला तो तिवरे संघाचा. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमणाला सुरुवात झाली. 2-1-2-2 क्षेत्ररक्षण आहे. 7 विरुद्ध 1 असा चाललेला सामना मैदानावरचा निदान रेषेच्या आसपासचा खेळ आहे. कोणताही धोका पत्करायचा नाही, कारण आपण सुरुवातीच्या अतिशय सावधानतेच्या सत्रामध्ये खेळतोय. सावधानतेच्या सत्रामध्ये खेळत असतानाच सुरुवातीची काही मिनिटं ही उभय संघातील खेळाडू एकमेकांना अजमावत असतात, एकमेकांचे कच्चे पक्के दुवे टिपत असतात, एकमेकांची बलस्थानं समजून आणि उमजून घेत असतात. छान असा रेड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी रनिंग हँड टच केल्याचा दावा करतो. 3 नंबर क्षेत्ररक्षकाला अचूक टिपल्याचा दावा. पंच मंडळीने अपील उचलून धरलं. पहिलं गुणांक प्राप्त झालं ते तिवरे संघाला. थोडस मनोधैर्य उंचावलं गेलं आणि याच वेळेला जशाच तसं उत्तर देण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न झाला. मित्रांनो, मॅटवरील कबड्डी हल्ले प्रतिहल्ल्याला सुरुवात झाली आणि हल्ले प्रतिहल्ल्याला सुरुवात झाल्यानंतर उभय संघ सुरुवातीलाच आक्रमक झालेले पाहायला मिळतात. सुरुवातीला रनिंग हँडटचच्या माध्यमातून पहिला गुणांक प्राप्त केला तिवरे संघानं आणि त्याच वेळेला वाघजाई निवळी संघाच्या स्वाभिमानाला ठेच पोचली गेली. स्वाभिमान जागृत झाला आणि पुन्हा एकदा आपला नैसर्गिक खेळ दाखवायला सुरुवात केली ती समोरच्या वाघजाई निवळी संघानं. सुंदर टॅकल, छान सांघिक कौशल्य पणाला लागलेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि झालं ते वाघजाई निवळी संघाला. 4 क्षेत्ररक्षक मैदानात आहे, 2-2चं क्षेत्ररक्षण आहे, अंतरा अंतरावरचं विभागलं गेलेलं विखुरलं गेलेलं क्षेत्ररक्षण. या पुढील होणारा सामना जयशंभू कसबा वर्सेस वाडा वेसराज भंडारवाडी. दोन्ही संघांनी तयार राहायचे, आपल्यासाठी हा पहिला पुकार आहे. प्रत्युत्तर दाखल आक्रमण पुन्हा एकदा तिवरे संघाकडून. 2-1-2-2 क्षेत्ररक्षण आणि या ठिकाणी सुंदर होल्ड पाहायला मिळतो. पुन्हा एकदा छान अँकल होल्डचा थाय होल्डचा नमुना पाहायला मिळतो आणि सांघिक कौशल्य पणाला लागलेलं पाहायला मिळालं. छान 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 छान. वाघजाई निवळी संघ या घरच्या मैदानावरती खेळत असताना खरं तर यजमान संघ आहे. या मैदानावरती सुखदुःख जाणून असणारा संघ आहे. थोडीशी उभारी घेणारा संघ आपल्याला पाहायला मिळतो तो वाघजाई निवळी संघ. छान 3 क्षेत्ररक्षक मैदानात आहे आणि जर का या चढाईपटूला पकड झाली तर सुपर टॅकल होणार आहे. मात्र चढाईपटू सावध होता, क्षेत्ररक्षक सावध होते, आपापल्या जागेवरचं ठाम खंबीर असं क्षेत्ररक्षण होतं. प्रत्युत्तर दाखल आक्रमण 2-2-1-2 क्षेत्ररक्षण आहे. 7 विरुद्ध 1 असा चाललेला सामना मैदानावरचा पुन्हा एकदा स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने टो टच करण्याचा प्रयत्न 2 नंबर क्षेत्ररक्षकाला अचूक टिपण्याचा प्रयत्न होता, मात्र क्षेत्ररक्षक सावध होता.
Third raid do or die, तिसरी चढाई. ज्या वेळेला वाघजाई निवळी संघाच्या दोन चढाया अनप्रोडक्टिव्ह झाल्या त्याच वेळेला तिसरी चढाई प्रोडक्टिव्ह झालेली पाहायला मिळाली. छान डुबकी मारून चढाई करण्याचा प्रयत्न झाला आणि या ठिकाणी गुणांक प्राप्त झालं ते वाघजाई निवळी संघाला. खऱ्या अर्थानं थर्ड रेड होती. पुन्हा एकदा रनिंग हँड टच, अचूक कोपरा क्षेत्ररक्षक टिपला गेला. डावा कोपरा क्षेत्ररक्षक टिपला गेला. थोडासा गाफीलता होती, या गाफीलतेचा अचूक अंदाज घेतला गेला आणि पुन्हा एकदा या ठिकाणी गुणांक प्राप्त ते समोरच्या तिवरे संघाला. छान ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, जबरदस्त आणि सुपर टॅकल ऑन होतोय. दोन गुण प्राप्त होतात ते तिवरे संघाला. तिवरे संघाने देखील आता थोडस नैसर्गिक खेळ दाखवायला सुरुवात केली. वाघजाई निवळी संघ थोडासा डोईजड होतो ना होतो तोपर्यंत आपण देखील आपला या पहिल्या सत्रावरचा वर्चस्व राखायचा हा प्रयत्न सुरू झाला तो समोरच्या तिवरे संघाकडून. छान स्कॉर्पियन किक बॅक किक करण्याचा वारंवार अवलंब होतोय. लेफ्ट राईट कॉर्नर सतत हलकं ठेवण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो आणि प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण. वाघजाई निवळी संघाकडून 45 नंबर जर्सी प्रदान केला खेळाडू आक्रमण करतो आणि या ठिकाणी मात्र कोपरा क्षेत्ररक्षक थोडीशी चूक करतो. मित्रांनो, थोडासा साखळी पद्धतीचा अवलंब होणं गरजेचं आहे. समोरचा संघ वाघजाई निवळी संघ आणि याच वेळेला पुन्हा एकदा छान टो टॅकल, ज्याला मराठीत आपण चौडा पकड म्हणतो, ही चौडा पकड पाहायला मिळते आणि गुणांक प्राप्त होतोय वाघजाई निवळी संघाला. एक विरुद्ध एक असा चाललेला सामना आपण पुन्हा एकदा पाहतोय. थोडीशी मैदानावरती पडझड पाहायला मिळते ती तिवरे संघाची. थोडस संघाचं कॉम्बिनेशन ठरलेलं पाहायला मिळतं. संघाचं ताळमेळ राखण्यात अपयश येतं ते सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये तिवरे संघाला. आणि या ठिकाणी थोडासा आघाडी घेताना संघ मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतो तो निवडी संघ. निवडी संघाकडे आघाडी आणि अशा वेळेला तिवरे संघानं देखील या पहिल्या सत्रामध्ये दमदार थोडासा खेळ करायला हवा, कारण समोरचा संघ आघाडी घेऊन मोकळा झालेला आहे. 2-1 2-2 क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा अवलंबलं गेलं आणि अशा वेळेला छान निदान रेषेच्या आसपासचा खेळ करत असताना वारंवार रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा चुकांची पुनरावृत्ती मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते ती समोर असणाऱ्या तीव्र संघाकडून. Third raid do or die, करो अथवा मरो असं स्वरूपाच्या आणि यावेळेला छान निदान रेषेच्या बाहेर पकड केली गेली. पुन्हा एकदा या लढाईपटूला थोपवला गेला आणि याच वेळेला 2-2-1 क्षेत्ररक्षण, 5 विरुद्ध 1 असा चाललेला सामना आपण मैदानावरचा बघतोय. 5 क्षेत्ररक्षक मैदानात बोनस ऑफ आहे आणि बोनस ऑफ असताना या ठिकाणी पुन्हा एकदा रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न होतोय. स्वतःच्या लेफ्ट कॉर्नरच्या दिशेनं प्रतिस्पर्धी संघाच्या राईट कॉर्नरच्या दिशेनं आक्रमण करत असतानाच समोरचं क्षेत्ररक्षक आजमावायचं. पहिल्या सत्रातला खेळ चालू आहे आणि पहिल्या सत्रातला खेळ चालू असतानाच संघांपैकी निश्चित वाघजाई निवळी संघ थोडासा आक्रमक. ही आक्रमकता अंगी स्वीकारून पहिल्या सत्रावरचा निश्चित एक दबदबा निर्माण करताना संघ पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा छान होईल, जबरदस्त वागून.
यापुढे संघर्ष दाभोळे विरुद्ध संकेत स्मृती मामले असा दुसरा सामना होईल. पहिला पुकार थोडासा सामन्यामध्ये बदल करण्यात येतोय. या पुढील होणारा जो सामना आहे तो संकेत स्मृती माबळे विरुद्ध संघर्ष दाभोळे, दोन्ही संघांसाठी पहिला पुकार. वाघजाई निवळी संघानं त्रुटीत काळ घेतला. सामना क्षणभर विश्रांती करता थांबवण्यात आला. ज्या वेळेला वाघजाई निवळी संघानं त्रुटीत काळ घेतला, वाघजाई निवळी संघाला जाणीव झाली की या ठिकाणी गुणांची आघाडी आपल्या हाताशी, गुणांची आघाडी आणि अशा वेळेला खऱ्या अर्थानं गुणांक प्राप्त करण्याची गरज कोणाला आहे तर समोरच्या असणाऱ्या तिवरे संघाला. आणि त्यामुळे उर्वरित मिनिटांमध्ये आपण अतिशय सावधानतेचा खेळ करायचा, कारण आपण सावधानतेच्या सत्रामध्ये खेळतोय. पहिलं सत्र अतिशय सावधानतेचं सत्र. दोन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत, दोन शिलेदार हा किल्ला लढवत असतानाच निश्चित या ठिकाणी थोडीशी पिछेहाट आहे ती तिवरे संघाची. पहिल्या सत्रामध्ये झालेली लक्षणीय अशी पिछेहाट, आत्मचिंतन करण्याची वेळ आहे ती तिवरे संघावरती. फार मोठ्या गुणांचा फरक पहिल्या सत्रामध्ये खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतो. वाघजाई निवळी संघ पुरता आघाडीवर आहे. पहिलं सत्र आपल्या बाजूकडून घेण्यात वाघजाई निवळी संघ यशस्वी झालेला असताना पुन्हा एकदा छान ॲडव्हान्स टॅकल, जबरदस्त टॅकल आहे. पुन्हा एकदा या टॅकलच्या जोरावरती आणि या ठिकाणी मात्र पंच मंडळी सामन्याचा पूर्वार्ध घोषित केला. ज्यावेळेस पूर्वार्धाकरता सामना थांबला त्यावेळेला गुणांकन स्थिती अशी आहे,
17-4.
वाघजाई निवळी 17 गुण आणि तिवरे 4 गुण, 13 गुणाची जी भरभक्कम आघाडी आहे ती समोरच्या वाघजाई निवळी संघाकडे. आणि खऱ्या अर्थानं दुसऱ्या सत्रामध्ये खेळत असताना तिवरे संघाला एक दमदार सामना करावा लागणार. या ठिकाणी 13 गुणाची पिछाट आहे, ती पिछाट भरून काढायची. समोरच्या संघासमवेत खेळत असताना निर्माण झालेली त्यांच्याकडे असणारी आघाडी, या आघाडीमध्ये बिघाडी निर्माण करायची. समोरचं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा अजमावायचं, पल्लेदार चढाया रोखायच्या आणि आपल्या पल्लेदार चढाया दाखवण्याकरता सज्ज व्हायचं. हा प्रयत्न करायला हवा तो समोरच्या तिवरे संघानं. पाहूया तिवरे संघ दुसऱ्या सत्रामध्ये कोणत्या पद्धतीचा मार्ग अवलंबत, कोणती रणनीती अवलंबत, कोणते डावपेच अवलंबत, कोणती व्यूहरचना अवलंबत. पुरता आघाडीवर असणारा संघ आहे. पंचांच्या विसलचा पुन्हा एकदा आवाज झाला आणि सरपंचांच्या विसलनं दुसऱ्या सत्राला सुरुवात. सामन्याचं अतिशय महत्वाचं सत्र की जे निर्णायक सत्र म्हणून ओळखलं जातं, या निर्णायक सत्राला सुरुवात झालेली असताना निर्णायक चढाई देखील पाहायला मिळाली.
पूर्वार्ध संपुष्टात आला. पूर्वार्ध संपुष्टात आल्यानंतर त्यावेळेला 13 गुणाची निश्चित आघाडी होती. उत्तरार्धाला सुरुवात झाली आणि पुन्हा एकदा 1 + 2 = 3 पॉईंट. 3 गुणाची पुन्हा एकदा भर पडली ती वाघजाई निवळी संघामध्ये. त्यामुळे दुसऱ्या सत्रातलं पहिलं गुणांक प्राप्त कोणी केलं तर वाघजाई निवळी संघानं. ज्या वेळेला पूर्वार्धाला सुरुवात झाली होती त्यावेळेला पहिलं गुणांक प्राप्त केलं होतं ते तिवरे संघानं. या ठिकाणी पुन्हा एकदा सिंगल पॉईंट. दुसऱ्या सत्राला सुरुवात झाल्यानंतर तशाच तशा उत्तराला सुरुवात झाली, हल्ले प्रतिहल्ल्याला सुरुवात झाली आणि वाघजाई निवळी संघाने देखील ठरवलं की समोरच्या असणाऱ्या तिवरे संघाला किती ठोकून करायचं. आता ज्याची लढाई चालू आहे, ज्यानं राज्यस्तरावरती खो खो खेळण्यामध्ये प्रावीण्य मिळवलं होतं असा स्वप्नील पाते आज कबड्डीच्या मैदानावरती आपल्याला या लाल मातीतला मर्दानी खेळ जागवताना पुन्हा एकदा पाहायला मिळतो. छान वाघ जबरदस्त टॅकल आहे, पूर्ण ताकद पणाला लागली, टेक्निक आणि ताकद याच्या जोरावरती झालेली पकड आपण यशस्वी पकड पाहतोय आणि गुणांक प्राप्त होतोय पुन्हा एकदा वाघजाई पुन्हा एकदा आक्रमण असं आक्रमण दुसऱ्या सत्रात आक्रमण आपल्याला आणि गुण प्राप्त होतोय तो निवळी संघाला. प्रत्युत्तर दाखल आक्रमण 6 नंबर जर्सी परिधान केलं, चढाईपटू आक्रमण करतो आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा छान टोटॅकलचा नमुना पाहायला मिळतो. निदान रेषेच्या आसपासचा केलेला टोटॅकल पूर्ण धारिष्ट मैदानावरच प्रदर्शित केलं गेलं ते समोरच्या वाघजाई निवळी संघाकडून. पहिला सामना, उद्घाटनाचा पहिला सामना आणि पहिल्या सामन्यामध्ये आपल्याच या घरच्या मैदानावरती खेळत असताना वाघजाई निवळी संघ निश्चित उभारी घेताना पाहायला मिळतो. 4 क्षेत्ररक्षक मैदानात डबल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण सजवलं गेलेलं असताना अंतरा अंतरावरचं विखुरलं गेलेलं क्षेत्ररक्षण आणि याच वेळेला पुरती दबछाप जी होत असते ती निश्चित चढाईपटूची. यापुढे होणारा सामना आहे संकेत स्मृती माबळे विरुद्ध संघर्ष दाभोळे या दोन संघादरम्यानचा होणारा यापुढील सामना. दोन्ही संघांनी तयार राहायचंय. या मैदानावरचा या उद्घाटनाच्या सामन्यामध्ये खेळणारा वाघजाई निवळी संघ हा गतवर्षीचा या मैदानावरचा विजेता संघ आहे आणि त्यामुळे निश्चित या संघाच्या आशा पल्लवित झालेल्या असणार आहेत की यावेळी देखील आपणच या मंडळानं आयोजित केलेल्या कबड्डी स्पर्धेच्या चषकावरती अंतिम विजेता म्हणून आपण नाव कोरायचं आणि पुन्हा एकदा या सन्मानानं मैदानाच्या बाहेर जायचं. हा प्रयत्न सुरू झालेला पाहायला मिळतो. छान स्कॉर किक पुन्हा एकदा 3 क्षेत्ररक्षक मैदानात आहेत. सुंदर क्षेत्ररक्षण असतानाच या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षक बळी ठरतो. कोपरा क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा टिकला जातो आणि दुसऱ्या सत्रामध्ये देखील खेळत असताना दुसऱ्या सत्रावरचा देखील वर्चस्व कायम राहताना आपल्याला पाहायला मिळतो. चालू सामन्याची शेवटची 4 मिनिटं आणि गुणांक स्थिती अशी आहे, वाघजाई निवळी 25 गुण आणि तिवरे 5 गुण. अजून देखील 20 गुणाची भरभक्कम आघाडी आहे.
आणि सामन्याच्या निर्णायक मिनिटांना सुरुवात झालेली आहे. अजून 5 मिनिटाचा कालावधी हातात आहे आणि अशा वेळेला वारंवार पडझडीला सामोरं जावं लागतं ते समोरच्या असणाऱ्या तिवरे संघाला. त्रुटीत काळ घेतला गेला. दुसऱ्या सत्रातला पहिला त्रुटीत काळ वाघजाई निवळी संघाकडून. आणि त्या ठिकाणी मला वाटतं जवळ निलेश आपल्या या वाघजाई निवळी संघाला मार्गदर्शन करतोय. कित्येक मैदानावर त्याचा मी खेळ पाहिलाय. असा निलेश एक जबरदस्त अष्टपैलू खेळाडू आणि आपल्या संघाला मार्गदर्शन करत असताना त्याच्या मार्गदर्शनाचा उपयोग या संघाला मैदानावरती निश्चित होतोय. पुन्हा एकदा आपलं आक्रमण करण्याकरता सज्ज झाला आणि झालेली पडझड रोखण्याकरता अचूक. आणि यावेळेला कोणाला टिपलं तर निश्चित या ठिकाणी स्वप्नील पातेरेला महत्वाचा मोहरा मैदानाच्या बाहेर गेला. आणि ही मात्र आता एक जमेची बाजू असणार आहे. चालू सामन्याची शेवटची 3 मिनिटं, हातातून वेळ हळूहळू निसटून चाललेला आहे. आणि अशा वेळेला तीव्र संघाचं प्रयत्नाची पराकाष्ठा मैदानावरती करणं गरजेचं आहे, कारण फार मोठ्या गुणांची पिछाट आहे. या ठिकाणी पल्लेदार चढाई करत असताना पुन्हा एकदा 3 नंबर क्षेत्ररक्षक टिपला गेला आणि आता मात्र थोडीशी पडझड व्हायला सुरुवात झालेली पाहायला मिळते ती वाघजाई निवळी संघाची. थोडीशी पिछाट होते आणि पुन्हा एकदा थोडासा का होईना पण फ्रंट फुटवर येण्याचा प्रयत्न चालू झाला तो समोरच्या तिवरे संघाकडून. या सामन्यामध्ये परतायचं, स्पर्धेतलं आव्हान काय ठेवायचं, रेडर बादचा निर्णय पंचांचा सुंदर निर्णय पाहायला मिळतो. एक जबरदस्त निर्णय, निर्णय सक्षम पंच मंडळी. मित्रांनो, कबड्डीतले निर्णय हे मैदानावरच्या क्षणात उचलायचे असतात. वा जबरदस्त. या ठिकाणी तितकंच आक्रमक असं क्षेत्ररक्षण आणि या आक्रमक क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती झालेली सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळते. चालू सामन्याची शेवटची 2 मिनिटं, शेवटच्या 2 मिनिटाचा सामना बाकी आहे आणि शेवटच्या 2 मिनिटाचा सामना बाकी असताना आपलं आक्रमण दाखवण्याकरता सज्ज झाला पुन्हा एकदा वाघजाई निवळी संघाचा चढाईपटू. टो टच पुन्हा एकदा आणि कोपरा क्षेत्ररक्षकाला टो टच केल्याचा दावा करतोय. पंचांनी हलकीशी दाद मागितली गेली होती, मात्र पंचांनी अपील फेटाळून लावलं. पंचांवर त्याचा कोणताही परिणाम नाहीये. आणि पुन्हा एकदा थोडासा निराश होऊन हा चढाईपटू आपल्या प्रांगणाच्या दिशेने परततोय. प्रत्युत्तर दाखल आक्रमणाकरता सज्ज होतोय. 10 नंबर जर्सी परिधान केला चढाईपटू. आणि आता मात्र खऱ्या अर्थानं थोडीशी आक्रमकतेची जी गरज आहे ती तिवरे संघाला. चालू सामन्याचं शेवटचं 1 मिनिट, सामना मात्र काही सेकंदाचा बाकी आहे आणि सामना काही सेकंदाचा बाकी असतानाच या ठिकाणी अंतिम टप्प्यातील केविलवाणी धडपड आपल्याला पाहायला मिळते ती तिवरे संघाची. जर का या सामन्याचं वर्णन करायचं झालं तर निश्चित पराभवाचे ढग सरकू लागलेले आपल्याला पाहायला मिळतात ते तिवरे संघाच्या बाजूनं. या सामन्यामध्ये परतण्याच्या आशा धुसर झालेल्या. चालू सामन्याची काही सेकंद बाकी आहे. थोड्याच वेळात पंचमंडळ सामना संपल्यास देखील उद्घोषणा करतील आणि याच वेळेला पुन्हा एकदा सुंदर टॅकलचा नमुना पाहायला मिळतो तो वाघजाई निवळी संघाकडून. काही सेकंदाचा सामना बाकी आहे आणि काही सेकंदाचा सामना बाकी असताना जवळजवळ या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय ते तिवरे संघाचं.
आणि सामना संपुष्टात. गुणांक स्थिती अशी आहे, वाघजाई निवळी 32 गुण आणि तिवरे संघ 9 गुण. फार मोठ्या गुणांच्या फरकानं वाघजाई निवळी संघ या ठिकाणी विजयी होतोय आणि पहिल्या सामन्यामध्ये फार मोठ्या गुणांच्या फरकानं या ठिकाणी पराभवाची धूळ चाखावी लागते ती समोरच्या तिवरे संघाला. या ठिकाणी आपण मनपूर्वक अभिनंदन करूया वाघजाई निवळी संघाचं, गतवर्षीचा या मैदानावरचा विजेता संघ. आणि या उद्घाटनाच्या पहिल्या सामन्यामध्ये वाघजाई निवळी संघानं या मैदानावर एक चमकदार अशी कामगिरी केली आणि पुन्हा एकदा पुढील संघांना सूचक इशारा दिला की विजयाचे प्रबळ दावेदार आम्हीच आहोत.